दिनांक अठरा मार्च रोजी केलेली उपोषण लेखी आश्वासनानंतर उपोषण स्थगित करण्यात आले होते, परंतु कुठलीही कारवाई न झाल्याने आज दिनांक चोवीस एप्रिलपासून पुन्हा शेवगाव पंचायत समिती कार्यालयासमोर प्रवीण खोमणे यांनी प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केली आहे. शेवगाव तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकारी मूळ सजा येथे कार्यरत नसणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी यांनी शासनाची फसवणूक केल्यामुळे यांच्यावर निलंबन कारवाई करण्यात यावी. तसेच ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत अधिकारी यांच्या बदल्या केल्या त्यांच्यावर ई कारवाई समिती नेमून करण्यात यावी. पंचायत समिती स्तरावर असलेले नियमबाह्य ग्रामपंचायत अधिकारी त्यांना पंचायत समिती स्तरावरून कार्यमुक्त केले आहे, परंतु त्यांच्याकडून घेतलेले टी ए बिल वसूल न केल्यामुळे त्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे त्यांना कायम सेवेतून कार्यमुक्त करण्यात यावे. ग्रामपंचायत अधिकारी यांचे मूळ ग्रामपंचायत एक व कार्यरत ग्रामपंचायत दुसरी ग्रामपंचायत कारभार करत आहेत. हे नियमबाह्य असून त्यांना त्यांनी आजपर्यंत केलेल्या काम ग्रामपंचायतमधील आर्थिक केलेले व्यवहार रकमा तात्काळ वसूल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. बाहेरील तालुक्यातून पती पत्नी एकत्रीकरणात बदलून आलेल्या पती पत्नी हे घर भाडे वेगवेगळे घेतात, तरी पण एक जणांचे घर भाडे तात्काळ बंद करण्यात यावे. चौकशी समितीने आर्थिक देवाणघेवाण करून कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत अहवाल न केल्यामुळे त्या समितीतील सदस्यांवरही कारवाई करण्यात यावी. या मागण्यांसाठी प्रवीण खोमणे यांनी पंचायत समिती कार्यालय शेवगाव येथे आपले प्राणांतिक उपोषण सुरू केले आहे. प्रतिनिधी अय्या शेख, शेवगाव.
मी प्रवीण शंकर खोमणे, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar. मी पंचायत समिती शेवगाव कार्यालय येथे ग्रामपंचायत अधिकारी यांचे मुख्यालय अनधिकृत बदल केल्याबाबत उपोषणाला बसलो आहे. ग्रामपंचायत अधिकारी मूळ सजा यांचे कार्यरत नसणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी यांनी शासन शासनाची फसवणूक केल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. तसेच ज्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत अधिकारी यांच्या बदल्या केल्या आहेत त्यांच्यावरही कारवाई समिती नेमून कारवाई करण्यात यावी यासाठी उपोषणाला बसलो आहे. येथे पंचायत समिती कार्यालय कार्यालय येथे अनधिकृतपणे ग्रामपंचायत अधिकारी यांना घेतलं होतं, त्यांचे त्यांनाही कार्यमुक्त केलेलं आहे पंचायत समिती स्तरावर. पण त्यांनी जे टे बिल घेतलं होतं ते टे बिल वसूल केलं नाही. त्यांनी एक समिती नेमली होती. मी या अगोदर आहे ना अठरा मार्च रोजी उपोषण केलं होतं. त्या उपोषणात त्यांनी मला लेखी दिलं होतं, समिती नेमली होती, पण समितीनेच आर्थिक देवाणघेवाण केली, त्यामुळे मला आजपर्यंत कुठलाही अहवाल दिला नाही. यात मोठ्या तडजोडी झालेले आहे. माझा एक अंदाज असा का यात मोठ्या तडजोडी झाल्या, त्याच्यामुळे याच्यावर कुठल्याही प्रकारचा अहवाल आलेला नाही. त्यामुळे या समिती जे सदस्य आहेत त्यांच्यावर कारवाई, निलंबनाची कारवाई करण्यात यावी.